हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज बटाट्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. हो का, मी इकडं बटाटा वगैरे चिरून शिजून घेतलेला आहे, बारीक कापून हे शिजलेलं आहे सध्याला. ते काही चिरायचं शिजायचं काही शूट केलेला नाही मी. आणि लसूण वगैरे सगळं सोलून घेतले. तर चला फोडणी देऊया भाजीला. तर मी गॅस चालू करते आणि मी लसूण टेचून घेतलेला आहे, बारीक करून घेतले लसूण भोवणात घातले. आता तेल टाकते. तेल टाकलं. अजून तेल गरम झालेलं नाही, मी आधीच टाकलेलं आहे लसूण आणि नंतर तेल टाकलंय. तर आता जिरे टाकूया. गरम झालंय बघा, लसूण सगळं फ्राय व्हायलंय. मी जिरे टाकलं. आता जिरे पण फ्राय व्हायला म्हणजे लालसर व्हायला. तर कढीपत्ता टाकते आणि आता तिखट टाकते. माझ्या चवीनुसार मी तिखट टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता मित्रांनो. मी इथं दीड चमचा तिखट घातलेला आहे भाजीसाठी. आणि इकडं मी शेंगा कूट आणि टमाटा पेस्ट करून घेतलेला आहे. आता डायरेक्ट मी शेंगा कूट आणि टमाट्याचं पेस्ट घालते भाजीमध्ये आणि नंतर बटाटा, शिजलेला बटाटा टाकते. हम्म आले थांब.
ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालून घालते, सॉरी. तुमच्या ह्याच्याने करू शकता, ती तिखट मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी माझ्या चवीनुसार घातलेलं आहे मित्रांनो. अजून मीठ घालायचे मी. माझ्या चवीनुसार मी मीठ घालते भाजीला, तुम्ही तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता मित्रांनो. माझं कसं झालं आज इकडं रेसिपी बनवताना माझं मीठच संपलं होतं. जाऊन दुकानावर जाऊन आणून मीठ घालत आहे भाजीला मी. आणि मोक्याला माझं घरातलं मीठच संपलं. तर बघा
हा कोण?
भाजी शिजत आहे बघा. अगदी सोप्या पद्धतीनं भाजी तयार होत आहे बटाट्याची आमटी. तर रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की सपोर्ट करा. बघा भाजी शिजले, थोडं शिजू दे. शिजल्या भाजी शिजला ना चांगलं टेस्ट भारी येत आहे भाजीला. हो का,
मग
वास तर किती छान आलाय. तर बघा भाजी तयार आहे मित्रांनो. हे बघा तरी कसा आलेला आहे, लाल भडक. बघा किती मस्त दिसायलाय, दिसायला मस्त दिसायलाय, खायला किती टेस्ट असेल भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye, take care.